मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. मी जातोय भिवंडी टू अंबरनाथला आई माऊलीच्या दर्शनासाठी. हे बघा माझी गाडी. तर मी निघतोय कल्याणला, मग तिकडून कोणाला तरी पिक करणार आहे, नक्की बघा. कल्याण स्टेशनला तर बघा, तिला पिकअप केलंय. आता मग आम्ही जाणार आहे आता अंबरनाथला. गन्न्याचं ज्यूस आला दिसू शकतो तुम्हाला इथं बघा. हे बघा, वर्षापासून मोबाईल नाही बघितला म्हणून बघतोय ती गरम गरम उन्हात थंड थंड ज्यूस पिते. ट्रॉफिकच्या सिग्नल उभा आहे, दिसतंय सिग्नल तिथे आहे. सगळे सिग्नल आहेत. आम्ही दोघांनी गॉगल लावला. आता आम्ही निघलो, जातो आता निघल सगळे सिग्नल. दर्शन आलं तर तुम्ही बघू शकता, आम्ही आता हार वगैरे घेतोय. त्यांनी हार वगैरे घेतलेत. कोणाच्या इथं थांबलेलो आहे. आता आम्ही शुभम दादाच्या घरी पोहोचलेलो आहे. बघू शकता पाठी आई माऊली दिसते तुम्हाला. आता आमचं दर्शन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, आईचं दर्शन तुम्ही पण करून घ्या. अहो शुभम दादा, फायनली आम्हाला भेटायचं होतं, आमची इच्छा पूर्ण झाली <laughs> भेटू शुभम दादाची. तर तुम्ही दर्शन करून घ्या, आपण भेटूया. मित्रांनो, दर्शन वगैरे झालंय, आता आम्ही निघतोय घरी जायला. Bye bye public, bye bye आता, बाय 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 बाय.
आमचं एकविराईचं दर्शन झालं, आता आम्ही शिव मंदिरला चाललोय अंबरनाथला.
एकविराईचं दर्शन वगैरे झालं शिवमंदिराच्या घरी जाऊन अंबरनाथला. मग तिथून आम्ही विचार केला की आम्ही प्राचीन शिवमंदिरला पण जाणार, कारण अंबरनाथला एवढं भिवंडीवरनं लांबून आलतो, तर अंबरनाथचं शिवप्राचीन मंदिराचं पण दर्शन घ्यावं.
छान दर्शन झालं आई माऊलीचं. Thank you शिवदादा. आता आम्ही अंबरनाथच्या मंदिरामध्ये आलो शिव मंदिराचं दर्शन करायला. आता अंबरनाथला आलं तर आपल्या आलंच पाहिजे, जवळ आलो ना. मग आता थोड्या मिनिटांनी आम्ही दर्शन करू, घरी जाऊ.
भाऊ, पाठी पाठी दिसत असेल तुम्हाला शिवमंदिर.
छान आहे.
खूप छान असेल, तुम्ही पण कधी पण येऊ शकता. मंदिरात आलेलो आहे, तुम्हाला पाठी दिसत असेल शिवप्राचीन मंदिर. हे बघा, पूर्ण खूप भारी मंदिर आहे, खूप भारी नजारा आहे इथून स्टार्टअप टू एंड पर्यंत. आज पब्लिक खूप आहे वाटतं. आलेलो अंबरनाथ मंदिरला, तर आमचं दर्शन तर वगैरे झालं, तुम्ही मंदिर पूर्ण बघू शकता. पण आम्हाला अजून एक तुमच्याबरोबर सीन शेअर करायचे होते, म्हणून हा लाईव्ह म्हणजे परत एक व्हिडिओ घेतोय ती. तर अं, झालेलं असं आहे की मी कल्याण स्टेशनला गेलो हिला घ्यायला, तर अं, तिथं ना मला पकडलेलं मामानी, कारण मी रॉंग राईड मारून ज- म्हणजे स्टेशनच्या बाहेर जायचा प्रयत्न करत होतो. स्टार्टिंगलाच मला मामाने पकडलं आणि तिथं आमचा अर्धा एक तास वेळ झाला. मेन भेटण्याचा रिझन होता की आम्हाला डान्स प्रॅक्टिस करायची होती आज, कारण आम्ही आगरी कोळी महोत्सवला डान्स घ्यायचा विचार करतोय, तर त्यामुळे आम्ही डान्स प्रॅक्टिससाठी हिच्या घरी जाणार होतो. तर अं, जाता जाता मग आम्ही विचार केला, आता तर आमचा टाइम वेस्ट झालेला आहे. मग आम्ही तिथं फाईन वगैरे भरलं, मग तिथून निघालो. मग निघून आम्ही अ, आई माऊलीचं दर्शन वगैरे केलं अंबरनाथला शुभम दादाच्या घरी. मग तिकडून आम्ही विचार केला की आता एवढं लेट गेलो गेलो तरी की दर्शनचा दर्शन तर झालंय, पण प्रॅक्टिस तर होणार नाही डान्सचं. तर त्यामुळे आम्ही अंबरनाथच्या मंदिरात आलो. मग पुढचं सीन संजना सांगेल.
आम्ही आज खास अ, या निमित्तानं भेटलो की डान्स प्रॅक्टिससाठी. पण आम्ही अंबरनाथला शुभदादाच्या घरी आलो होतो की अ, एकराचं माऊलीचं दर्शन करून आम्ही इथं अ, ह्याच्या अंबरनाथला शिव मंदिरमध्ये आलोय.
चोपडा.
त्यामुळे आता दर्शन पण झालंय, खूप छान वाटले मस्त. आणि आज आमच्यासोबत सकाळ सकाळी सीन झाला, आम्हाला काकांनी चांगलं पकडलं होतं.
हा सीन जाम अनएक्सेप्टेबल होता.
खूप विसरू नाही शकत, म्हणजे सकाळ सकाळी झाला आमच्यासोबत निघतो.
काय सकाळ सकाळी फटका पण एवढा मोठा बसणार होता, पण मी लास्ट त्यांना बोललो की माझ्याकडे एवढे पैसे नाहीयेत.
तसे ते तर सोडणार नाही, पैसे घेतले तर सोडणार नाही, चुकी तुमची होती.
पण तरी पण आम्ही थोडेफार पैसे दिले आणि आम्ही एक्झिट झालो तिकडून. मग आम्ही दर्शनासाठी लेट गेला.
पण थोडा लेट गेला.
मग या रिझन अजून आम्ही जेवलो पण नाहीयेत,
पैसा आम्ही आज फिरतोय.
फक्त चहा आणि ज्यूस पिलेला आहे.
डान्स प्रॅक्टिस पण आमची काय झाली नाही.
मग आता हा आम्ही विचार केलेला आहे की डान्स प्रॅक्टिस ट्वेंटी नाईन ला करू संडेच्या दिवशी.
त्याच्या दिवशी आम्ही आणि आज आम्ही सगळे देवदर्शन वगैरे सगळं मस्तपैकी.
तर मला की झालेलं आहे दर्शन वगैरे. मग आता आम्ही जातो, जरा काहीतरी खातो, मग तो ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. सोडून मी घरी आलोय फायनली. तर हा ब्लॉग एंड करायचा राहिला होता म्हणून हा घरी आल्यावर हा टेक घेतलाय. हा ब्लॉग पूर्ण बघितला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye, take care.